अरे, हे रस्त्यावरचे खड्डे नाही,
भ्रष्टाचाराचे अड्डे आहे.
भ्रष्टाचाराचे अड्डे आहे. हे रस्त्यावरचे खड्डे नाही,
भ्रष्टाचाराचे अड्डे आहे.
रस्त्यावरचे खड्डे नाही. अरे, ये देश कभी झुकेगा नहीं, महाराष्ट्र का विकास कभी रुकेगा नहीं और ये द्वारका सर्कल के ऊपर के गड्ढों का पानी कभी सुकेगा नहीं. अशी परिस्थिती आहे. हे बघा, आम्ही द्वारकाला उभे बर का. नाक आहे नाक, आमच्या नाशिकचं हे नाक आहे.
का मेला है का खड्डों का मेला है?
थांबा.
हा, बोला बोला, तुम्ही बोलो भाऊ, बोला. हे पाणी भरलेलं आहे चार महिन्यापासून, इकडे डेंग्यू राहिले.
हे बघा, हे नाशिकचं नाक आहे, नाशिकचं नाक द्वारका. आणि हजार वेळा सांगितलं, एवढं पाणी थांबवून दाखवा, पण नाशिक महानगरपालिकेचे मुन्नाभाई इंजिनियर जे वशिल्यांचे तट्टू आहे, वशिल्यांनी लागलेले तिथं डिप्लोमा होल्डर आहे, पण बीई झालेल्याचा सुद्धा पगार खातात. त्यांना हा पाणी सुकत नाही, कारण भ्रष्टाचार केल्याशिवाय गटर तयार होत नाही, भ्रष्टाचार केल्याशिवाय आमचा रस्ता बनत नाही. आणि मग काय आमच्या माती मारणार तुम्ही? नंतर तुम्ही म्हणणार की लोकच लोकप्रतिनिधी असे निवडून देतात की पाचशे रुपये आणि दोन हजार रुपये फुलीला पैसे घेतात. आता हे दुष्ट चक्र आहे. ते पैसे वाटता, आम्ही पैसे घेतो, असं तुमचं जर म्हणणं असेल तर तुमच्यात हिंमत असेल तर सगळ्या वार्डाच्या वार्डाला एक एक माणसाला पैसे वाटून दाखवा. खोटं बोलता तुम्ही, बदनाम करता समाजाला, बदनाम करता मतदाराला आणि आमच्या माती हा असा तुटका फुटका विकास देता. तुमच्या सतरा पिढ्यांचा उद्धार तुम्ही या रस्त्यांमधून करून घेतात. म्हणून आम्ही म्हणतो, हे रस्त्यावरचे खड्डे नाही,
भ्रष्टाचाराचे अड्डे आहे.
अरे, हे रस्त्यावरचे खड्डे नाही,
भ्रष्टाचाराचे अड्डे आहे.
काम चुकार भ्रष्टाचारी,
हेच खरे देशद्रोही,
लाचखोर भ्रष्टाचारी.
हेच खरे देशद्रोही.
हा विकास आहे आमचा, पडलेला विकास, तोडलेला विकास, ठोकलेला विकास, हा विकास आहे असा.
लाईव्ह करा येणाऱ्या वेळेस.
जोडली पाहिजे.